Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्रीची पाचवी माळ म्हणजेच ललित_पंचमी ही माळ स्कंदमाता देवीस समर्पित आहे. तसेच या दिवशी त्रिपुर सुंदरी ललिता देवीचीही पूजा केली जाते. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी उपांग ललित व्रत हे केलं जातं. या दिवशी आपण कोणती सेवा करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी नक्की आपण काय करायचं आहे, ललित पंचमीचं व्रत आहे ते कसं करायचं आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. नवरात्रीची पाचवी माळ ही कुमार कार्तिकेची माता स्कंदमाता हिचे पूजन आहे ते केलं जातं. स्कंदमातेविषयी माहिती आपण पुराणानुसार आहे ती पाहूया. स्कंदमाता ही कुमार कार्तिकेची माता म्हणून ओळखले जाते. एकदा कार्तिकेला इंद्राने मुद्दाम चिडवण्यासाठी बोलले होते की तू शिवपार्वतीचा पुत्र नाही, त्यामुळे कार्तिकेय दुःखी झाले म्हणून ते रुसून बसले. मातेला कसे आवडेल आपले बाळ दुःखी आहे, म्हणून ती तात्काळ सिंहावरती प्रकट झाली स्कंदमातेच्या रूपात. तिने लगेच कार्तिकेयाला आपल्या कुशीमध्ये उचलून घेतले. हे मातेचे रूप प्रेम वात्सल्याचे रूप आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेला मातेच्या या रूपाची आहे ती पूजा केली जाते. स्कंदमाता ही चतुर्भुज आहे. तिच्या एका हातामध्ये वर्म आहे म्हणजे आशीर्वाद देण्याचा हात, आणि दुसऱ्या जे दोन हात आहेत त्या दोन्ही हातामध्ये कमळ आहे, आणि जो चौथा हात आहे त्या हातामध्ये तिने कुमार कार्तिकेयाला उचलून घेतलेला आहे. असं जी स्कंदमातेची आहे ती प्रतिमा आहे. देवी सिंहरूढ आहे, ती सौरमंडलाची अधिष्ठात्री आहे आणि त्यामुळे तिची भक्ती करणाऱ्याला तेज आहे ते प्राप्त होते. देवी शौर्याची व दयेची देवी आहे, त्यामुळे देवीची आपण या नवरात्रामध्ये या दिवशी स्कंदमातेचा जो मंत्र आहे तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला जप आहे तो करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त आहे तो करायचा आहे. तसेच या दिवशी ललित पंचमीची जी आहे ती पूजा केली जाते. संपूर्ण विश्वाची पालन करणारी ललिता माता हे देखील पार्वती देवीचंच रूप आहे. या दिवशी उपांग ललित व्रत आहे ते केलं जातं. त्यामुळे आपल्याला संपूर्ण घराला तसेच आपल्याला चांगलं आरोग्य आहे ते प्राप्त होतं, ऐश्वर प्राप्त होतं, धन प्राप्त होतं, म्हणून हे व्रत आहे ते केलं जातं. हे व्रत आपण कसं करायचं आहे ती संपूर्ण माहिती आहे त्यात आपण पाहूया. ज्यांना हे व्रत करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने हे व्रत केलं तरी चालेल किंवा दुसराही उपाय आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते व्रत आपण कसं करायचं आहे, आपल्या देवघरातील जो कुंकवाचा जो करंडा आहे ज्यामध्ये आपण कुंकू ठेवतो तो घ्यायचा आहे. त्याचं जे झाकण आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ते झाकण स्वच्छ आहे ते धुवून घ्यायचं आहे आणि एका तामणामध्ये किंवा एका डिशमध्ये आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याची पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. देवी स्वरूप म्हणून आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. हे देवी स्वरूप आहे ते मानलं जातं. तर आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडै विच्चे या मंत्राचा जप करून आहे ते आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. हा मंत्र आपण एक माळ जप आहे तो करायचा आहे. किंवा दुसरा मंत्र म्हणजे ललित मातेचा जो मंत्र आहे म्हणजेच स्कंद मातेचा जो मंत्र आहे तोही आपण म्हणू शकतो. तो मंत्र असा आहे, ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरे नमः. हा जो मंत्र आहे तो मंत्र ही आपल्याला 108 वेळा म्हणून आहे तो कुंकुमार्चन आहे तेही करायचं आहे. ही जी पूजा आहे ती आपण दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी ही जी पूजा आहे म्हणजे जे आपण कुंकुमार्चन केलेली पूजा आहे ती आपल्याला उचलायची आहे. या दिवशी आपण दुसऱ्या कोणत्या सेवा आहे ती करू शकतो. या दिवशी आपण जे ललित स्तोत्र आहे याचं पठण आहे ते करायचं आहे. तसंच या दिवशी आपण 5 कन्या आहेत त्या 5 कन्यांचं पूजन आहे ते आपल्याला त्यांना घरी बोलवायचं आहे आणि कन्यापूजन आहे ते करायचं आहे. त्या कन्यांचं वय 1 ते 10 वर्षापर्यंत असावं. हे कन्यापूजन आपण कशा पद्धतीने करावा याचा व्हिडिओ मी अगोदरच टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा की तुम्हाला सर्व माहिती आहे ते मिळेल की कन्यापूजन आपण कशा पद्धतीने करायचं आहे. आता मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की आपल्याला जर अशा पद्धतीने हे ललित व्रत नसेल करायचं तर आपण दुसरं कशा पद्धतीने कुंकुमार्चन करतो. तर आपण दुसरे पद्धत म्हणजे कुंकुमार्चन आहे ते आपल्याला जे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल तुमच्याकडं तर त्या श्रीयंत्रावरती किंवा आपली अन्नपूर्णा किंवा लक्ष्मी माता यापैकी कोणतीही आपल्याकडे मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कारण आपण देवीचा जो आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक आहे तो आपण घटी बसवलेला असेल त्यामुळे आपण त्याच्यावरती कुंकुमार्चन आहे ते करू शकत नाही. म्हणून आपण यावरती कुंकुमार्चन आहे तो नवार्णव मंत्र आहे तो म्हणून आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. नवरात्रातील ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक गणली जाते. तिला राजेश्वरी, त्रिपुरसुंदरी असेही म्हटले जाते. पार्वती मातेचे रूप हे षोडशी या षोडशी मातेचा अंश म्हणजेच ललिता देवी होय. अशा पद्धतीने आपण या दिवशी जे ललित पंचमीचं जे व्रत आहे ते करावं. त्याचबरोबर कुंकुमार्चनही अशा पद्धतीने करावं आणि ज्या सर्व काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या सर्व सेवाही आपण करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.